नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी गेलेली असते. राया आता तिला आपल्या मांडीवर घेऊन रडत असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डिफिकल्ट डंक्या, अरे बघा ना आपल्या मिसफायरला काय झालंय, या ना इकडे बघा ना, अरे तिला उठवा ना. तेव्हा लगेच डिफिकल्ट डंकी रायाभाऊला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायाभाऊ धीर धर, स्वतःला सांभाळ, अरे मिसफायर गेली, आता आपल्याला ॲम्ब्युलन्स बोलावं लागेल, तिची बॉडी आता पोस्टमार्टमसाठी न्यावी लागेल. तेव्हा राया मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, ए डिफिकल्ट काय बोलतोय तू, अरे बॉडी काय बॉडी, माझी मिसफायर ती आणि माझी मिसफायर मला सोडून जाऊ शकत नाही, त्यामुळे अजिबात बॉडी वगैरे काही म्हणायचं नाही हं. मी मिसफायरला कुठे बी जाऊ देणार नाही, तिला काय बी होणार नाही, ती बरी होणार आहे. तेवढ्यात आता शशिकला जयला खुणवते आणि लवकरात लवकर ॲम्ब्युलन्सला फोन कर आणि बोलावून घे असे त्याला सांगत असते. तेव्हा जय आता पटकन तिथनं बाजूला जातो आणि पोलिसांना बोलावून आणतो आणि म्हणू लागतो, या सर या, बघा बघा, या रायामुळे या मंजिरीने जीव दिला, या मंजिरीच्या मृत्यूला हा राया जबाबदार आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या रायाला अटक करा. तेव्हा लगेच आता सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, ए राया चल हो बाजूला, आता मंजिरीची बॉडी पोस्टमार्टमसाठी न्यायची, चल हो बाजूला. तेव्हा रायाला मात्र खूप राग येतो. त्यावर लगेच आता राया उठून उभी राहतो आणि घोरपडेचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, माझ्या मिसफायरला कुठे बी घेऊन जायचं नाही हा, हे समजा तुझ्यामुळे झालंय, तुला मी सोडणार नाही. आता सर्वजण मात्र रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता जय लगेच रायाचा हात हिसकावतो आणि म्हणू लागतो, ए राया चल हो बाजूला, सांगितलं ना तुझी मिसफायर गेली, आता ढगात गेली हे जग सोडून, चल हो बाजूला. आता मात्र राया जोरजोरात रडत असतो. डिफिकल्ट डंकी आता रायाला पकडतात, आता त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते. तेवढ्यात आता लगेच हवालदार कदम ॲम्ब्युलन्सला घेऊन येतो. त्याच वेळेस आता ॲम्ब्युलन्समधनं दोन ऑडबॉय उतरतात आणि आता मंजिरीला त्या स्ट्रेचरवरती ठेवून आतमध्ये गाडीत ठेवतात. त्याच वेळेस आता गाडीचा दरवाजा बंद होतो. राया जोरजोरात हंबरडा फोडत असतो, मिस फायर मिस फायर, मी तुला कुठे बी जाऊ देणार नाही. डिफिकल्ट डंकी रायाला थांबवत असतात. तेव्हा लगेच आता जय पोलिसांना म्हणू लागतो, सर मी आलोच पंचनामा करून, असे म्हणून आता जय लगेच त्या गाडीचा दरवाजा उघडतो आणि ते दोन ऑडबॉय बसलेले असतात त्यांना म्हणू लागतो, तुम्ही उतरा खाली, मला जरा पंचनामा करायचा, या या. आता जय लगेच त्या गाडीत चढतो आणि दरवाजा बंद करून घेतो. त्याच वेळेस आता तो मंजिरी जवळ जातो. आता इकडे ईशा राया दोघेही खूप रडत असतात. तेव्हा आता जय मंजिरी जवळ जातो आणि म्हणू लागतो, मंजिरी अगं गेलीस ना शेवटी तू देवाच्या घरी, ना त्या रायाची झाली ना कुत्र्याची, अशी गत झाली तुझी, याची ना त्याची. मी किती वेळा तुला माझी हो माझ्याशी लग्न कर असं म्हणत होतो मंजिरी, पण नाही, तुला काही ते जमलं नाही. तुला तो राया राया सारखं तर राया राया करत असायची आणि मग मग बघ आता कशी मजा आली ते, शेवटी तुला तुझा जीव द्यावा लागला.
पण मंजिरी मला वाईट वाटते गं. खरं तर मी जर तुला माझ्या हातनं मारलं असतं ना तर मला जास्त आनंद झाला असता. पण काय करणार, आता तू स्वतःच्या कर्माने स्वतःच्या हाताने मेली ना. बरं जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. पण आता काय करणार मंजिरी, आता मला दुसरी मुलगी शोधावी लागेल गं. इतक्या दिवस मी तुझ्या मागे आशा धरून होतो, तू माझ्याशी लग्न करशील, पण नाही, आता तू तू तुझा जीव दिला, मग आता मला एखादी दुसरी मुलगी शोधावी लागेल ना. पण ठीक आहे मंजिरी, शोधेल मी, पण तू एक काम करा मंजिरी, आता वर तू आरामात राहा, तुला कसलंच टेन्शन राहणार नाही. कारण इकडे होती तेव्हा तू खूपच वेड्यासारखी वागायची ना, दरवेळेस त्या रायाविरुद्ध काही प्लॅन केला की तू मध्ये कलमडायची, तेवढा तुला मात्र फारच जमत होतं, हो की नाही? म्हणूनच तर मी हा सगळा प्लॅन केला होता. त्या दिवशी रायाच्या आईला घेऊन चालल्याचं मी हे सगळं नाटक करत होतो आणि तिथनंच माझ्या प्लॅनची सुरुवात होती या मंजिरी. मी बरोबर तुला या सगळ्या जाळ्यात अडकवत गेलो, तू माझ्या पाठलाग करत माझ्या घरात आली आणि मग मी तो सगळा प्लॅन करून तुला बरोबर अडकवलं मंजिरी. आणि मग मला माहिती होतं तो वेडा राया तुझ्यासाठी काहीही करू शकतो, मी माझ्या मिस फायरसाठी काय बी करू शकतो असे म्हणणारा राया काय करेल हे मला माहिती होतं मंजिरी. म्हणून मी मुद्दामून त्या रायाला असा शब्द द्यायला लावला की तो त्याचा जीव नक्कीच देणार. आणि आज शेवटी तसंच झालं. हो, पण तो राया गेला नाही, पण मंजिरी गेली. पण जाऊ दे, मंजिरी गेल्या म्हण म्हटल्यानंतर तो राया काय जगणार आहे का? आता तो जेलमध्ये सडणार, त्याला आता पोलीस घेऊन जाणार, कारण आता तुझा मृत्यू त्याच्यामुळेच झालाय ना, असं मी घोषित करणार मंजिरी. पण काय करणार मंजिरी, खरंच वाईट वाटते गं. जिवंत होती तेव्हा तुम्हाला कधीही तुझ्या अंगाला हात लावू दिला नाही, पण आता जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. त्या तुझ्या मित्रासाठी रायासाठी तू तुझा जीव दिला, अगं तू तुझ्या आईवडिलांचा सुद्धा विचार केला नाही. आता तुझ्या म्हाताऱ्या आईवडिलांचं कसं होणार मंजिरी, आता त्यांचे हाल बघवणार नाही गं मला. खरंच आता खूप अवघड झाले मंजिरी. पण जाऊ दे, तू ना खूप मूर्ख होती मंजिरी, सारखी मध्ये मध्ये करायची तुला सवय होती, त्यामुळे ना बरं झालं तुला चांगली अद्दल घडली. आता तू मध्ये येणार तर नाही ना, त्यामुळे आता तुझा काटा काढलाय मंजिरी मी बरोबर. पण काय करणार मंजिरी, त्या दिवशी माझ्या घरात जे काही झालं, गावकऱ्यांनी जे काही बघितले ना, ते सगळं एक नाटक होतं आणि तिथनंच तर खरी प्लॅनची सुरुवात होती. हा सगळा प्लॅन करून मंजिरी मी तुला बरोबर या सगळ्यात अडकवलं आणि आता गाववाल्यांनी तुला शिक्षा देणार, तेच तू तुझा जीव दिला. बघ मंजिरी, माझ्या प्लॅनमध्ये तू बरोबर अडकली आणि शेवटी तू संपलीस मंजिरी, असे म्हणून आता जय खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र डोळे उघडते, जयला तर धक्काच बसतो. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तू उठून कशी बसू शकतेस? अगं तू मेलीस ना मंजिरी, तू उठलीस का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय अरे मला काहीच झालं नाही, मी ठीक आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, असं कसं शक्य आहे? नाही नाही मंजिरी, तू मेली होती ना, हे काय चालू आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तुला काय वाटलं, तू एकटाच खरंच खूप हुशार आहे का, तुलाच प्लॅन करता येतात, आम्हाला काहीच जमत नाही का?
तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी, तू जरी हा प्लॅन केला असला ना तरी आता गाववाले तुला शिक्षा करणार, कारण आता पंचायत संपली मंजिरी आणि मी माझे खोटे पुरावे दाखवून मी स्वतः निर्दोष आहे हे सिद्ध करून दाखवलं आहे आणि तू दोषी आहे. त्यामुळे आता गाववाले तू बाहेर गेल्यानंतर तुला अशी शिक्षा देतील ना, ती शिक्षा भोगायला तयार राहा मंजिरी. आता काय मी माझ्या तोंडून काही कधीही वधून घेणारच नाही, त्यामुळे प्रयत्न कर, चार वेळा प्रयत्न कर, मी नक्कीच काहीतरी बोलेल आणि मग तुझी शिक्षा माफ होईल, असं होऊ शकतं मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे मला चार वेळा बोलण्याची आणि तुझ्या तोंडून सत्य वधून घेण्याची गरजच नाही, कारण आता गावकऱ्यांसमोर सगळं सत्य आलेलं आहे. तू जे काही आता इथे बरळलाय बोललाय ना ते सगळं गाववाल्यांनी ऐकलंय. तेव्हा लगेच जयला तर धक्काच बसतो. त्यावर जय लागतो, काय बोलतेस मंजिरी? तेव्हा मंजिरी लागते, हो जय, अरे तू जसं मला अडकवण्यासाठी प्लॅन केला होता ना तसंच तुला तुझ्या थोबाडातनं सगळं काही सत्य वधून घेण्यासाठी हा आमचा प्लॅन होता, असे म्हणून आता मंजिरीने आपल्या कानामागे जो कॅमेरा लावलेला असतो ना तो मंजिरी काढते आणि आता घोरपडेला दाखवते. घोरपडे तर आता त्या कॅमेऱ्याकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, असं कसं? नाही नाही, काही लोक खूप कच्च्या कानांचे असतात, असं नाही ऐकू ऐकू शकत ते. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, पण जय तू जे काही बरळ आहे ना ते सगळं गावकऱ्यांनी ऐकलंय. आता मात्र जय तर धक्क्याने मंजिरीकडेच बघत असतो. तेव्हा मंजिरी लागते, जय आता गाववाले तुला सोडणार नाही, तुझ्यासारख्या पाप्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेवढ्यात आता लगेच राया दरवाजा उघडतो आणि मग लागतो, ए घोरपड्या चल निघ बाहेर. रायाच्या हातात भोंगा असतो, त्या भोंग्यातनं सगळ्या गावकऱ्यांनी आता घोरपडेचं गुपित ऐकलेलं असतं. हा सगळा प्लॅन करून मंजिरीला घोरपडेने कसं अडकवलेलं असतं हे सगळं काही समजलेलं असतं. तेव्हा जय मात्र रायाकडेच बघू लागतो. तेवढ्या जीजी नाना येतात. त्याच वेळेस राया आता घोरपडेला त्या गाडीतनं ओढून बाहेर काढतो आणि जोरजोरात मारू लागतो. जीजी आता मंजिरीला बघताच रडू लागते आणि लागते, माझी मंजिरी. मंजिरी धावतच गाडीतनं उतरते आणि लगेच घट्ट आपल्या जीजीला मिठी मारते. नानांनाही खूपच बरं वाटतं, पण इकडे शशिकलाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. अरे बापरे, हा घोरपडेचा प्लॅन याच्यावरच उलटला. हा राया आणि मंजिरी खूप हुशार निघाले, काही खरं नाही आता या जयचं. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता लगेच मंजिरी गाववाल्यांना म्हणू लागते, बघितलं गाववाल्यांनो, हा नालायक नीच माणूस किती थरापर्यंत जाऊ शकतो हे समजलं ना तुम्हाला? बघा मला फसकवण्यासाठी आणि काय काय केलंय ते, नीच आणि खोटारडा माणूस हा. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या म्हटलं होतं ना येत्या गुढीपाडव्यापर्यंत तुझा सत्य सगळ्यांसमोर आणेन आणि तसंच झालंय घोरपड्या, तुझा खेळ संपलाय. तेव्हा लगेच जय लागतं, असं कसं होऊ शकतं, पण मंजिरी तर मेली होती ना. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे तुला काय वाटलं, तू स्वयंघोषित हुशार आहे का, पण आम्ही तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहोत बरं का. तेव्हा लगेच मंजिरी गावकऱ्यांना म्हणू लागते, आता गावकऱ्यांनो तुम्हीच ठरवा, हा जय असाच मुलींना फसवतो आणि त्याच्यामुळे मुलींचं आयुष्य बर्बाद होतं आणि तो माझंही आयुष्य बर्बाद करण्यासाठीच हे सगळं करत होता. त्यामुळे आता तुम्हीच ठरवायचं या घोरपड्याला काय शिक्षा द्यायची. तेव्हा गावातील लोक ओरडू लागतात, झालीच पाहिजे, या नीच माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, असला पोलीस आपल्याला नकोय, याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, असे आता लोक ओरडू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, होणार, या घोरपड्याला आपण शिक्षा देणार म्हणजे देणार, पण घोरपड्या आधी तुला ऐकायचंय आम्ही तुला कसं अडकवलं ते, या सगळ्या प्लॅनमध्ये तुला कसं गुंतवलं ते ऐकायचंय. तेव्हा घोरपडे म्हणू लागते, हे कसं शक्य आहे, हे नाही होऊ शकत, मंजिरी तर मेली होती ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ऐक मग. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जय तुला काय वाटलं प्लॅन तूच करू शकतो, तू स्वतः हुशार आहे, पण आम्ही पण हुशार आहोत बरं का. आम्ही जो प्लॅन केला होता ना, शशिकला पाठीमागे ऐकत होती, काकू ऐकते हे आम्हाला माहिती होतं. म्हणजे कसं आहे ना जय, मुद्दामून आम्ही काकूला ऐकू येईल असाच प्लॅन करत होतो, कारण आम्हाला माहिती होतं काकू तुझा चमचा आहे आणि ती लवकरात लवकर ही बातमी तुला पोहोचवेल. त्यामुळे आम्ही ईशाला त्या गुंडांच्या तावडीत सोडायचं आणि मग बरोबर तुला अडकायचं, हा प्लॅन काकूला ऐकू जाईल अशा पद्धतीने केला होता. आणि त्याचप्रमाणे ठरलं तसंच झालं. काकूने सगळं ऐकलं आणि येऊन तुला सांगितलं, ते ईशाने बघितलं होतं, तुला आता काकूने सगळं काही सांगितलं हे तिने आम्हाला येऊन सांगितलं. मग आम्ही पुढचा प्लॅन सुरू केला आणि मग मग बघ आज आम्ही तुला बरोबर अडकवलं. तेव्हा लगेच जय लागतो, पण मंजिरीने तर स्वतःच्या पोटात चाकू खुपसवला होता ना, ती तर गेली होती ना. तेव्हा लगेच राया पटकन तो खाली पडलेला चाकू घेतो आणि जोरदार दिशी घोरपडेच्या छातीत खुपसवतो. सर्वजण खूप घाबरतात, पण मात्र मंजिरी, डिपिकल, डंकी आणि ईशा हसू लागतात, कारण तो नकली चाकू असतो. तेव्हा लगेच आता राया लागतो, ए घोरपड्या, अरे पोलीस असून तू तुला काही समजत नाही रे, अरे खेळण्यातला चाकू हा, एवढं पण समजलं नाही तुला. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, सगळ्या बाजूने तो अडकलेला असतो. तेवढ्यात आता लगेच जीजी समोर येते आणि जीजी आता घोरपड्याची कॉलर पकडत जोरजोरात त्याच्या कानाखाली ओढू लागते. आता मात्र जीजीने सणासण घोरपडेचं थोबाड फोडलेलं असतं. त्याच वेळेस आता मंजिरी येते आणि लागते, घोरपड्या तुझी हीच लायकी आणि तुझी हीच शिक्षा, असे म्हणून आता मंजिरी सणासण घोरपडेचं थोबाड फोडते. आता मात्र सगळ्या गावासमोर घोरपडेची लायकी त्याला समजलेली असते. तेव्हा लगेच मंजिरी जयची कॉलर पकडते आणि म्हणू लागते, ए जय, इथून पुढे एका बाईच्या नादाला लागण्याआधी ना तू शंभर वेळा विचार करशील, कधीही बाईच्या अब्रूवरती शिंतोडे उडवणार नाही. तेव्हा लगेच आता जयला मात्र मंजिरीचा राग येतो. त्याच वेळेस जय आता लगेच मंजिरीवरती हात उचलणार, तेच राया त्याचा हात पकडतो आणि लागते, ए घोरपड्या, मिस फायरवरती हात उचलण्याचा प्रयत्न बी करू नको, नाहीतर हाच हात तोडून तुझ्या दुसऱ्या हातात देईन, लक्षात ठेव. असे म्हणून आता राया जोरजोरात घोरपडेला हाणू लागतो. आता रायानेही सनासन घोरपडेचं थोबाड फोडलेलं असतं. सगळे गावकरी खूपच भडकलेले असतात, या पापी माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे घोरपड्या, अरे आधी तू नालायक होताच, पण तू नीच पण आहे, त्यामुळे तुझ्यासारख्या पापी माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. गावकरी म्हणू लागतात, हो या माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, याची वर्दी काढून घ्या. तेव्हा लगेच आता राया घोरपडेची कॉलर पकडतो आणि त्याचा गळा आवळत म्हणू लागतो, ए घोरपड्या, आता तुझी सुट्टी नाही, आता तुझी कुट्टी होणार. तेवढ्यात लगेच राया त्या नानांना आवाज देतो. त्याच वेळेस नाना जयसमोर येऊन उभी राहतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना द्या या घोरपडेला शिक्षा. त्याच वेळेस नानाही आता घोरपडेचं सनासन थोबाड फोडतात. तेव्हा आता राया लगेच ईशाला आवाज देतो आणि म्हणू लागतो, ईशा ये समोर. ईशाही समोर येते आणि जोरदार दिशी घोरपडेच्या कानाखाली ओढते. शशिकलाने मात्र तिचा हात पकडलेला असतो, जाऊ नको असे म्हणत असते, पण ईशाने आता शशिकलाचा हात झटकून येऊन घोरपडेचं थोबाड फोडलेलं असतं. घोरपडे मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काकू तुम्ही पण या आणि घोरपडेचं थोबाड फोडा. पण मात्र काकू तर आता घोरपडेची चेला असते ना, ती कशी येणार? आणि जय मात्र शशिकलाकडे बघू लागतो. शशिकला मात्र खाली मान घालते. तेव्हा राया लागतो, ठीक आहे काकू, तुम्हाला नसेल फोडायचं, पण मी घोरपडेचं थोबाड फोडणार, आज याला शिक्षा होणार म्हणजे होणार. असे म्हणून राया जोरजोरात घोरपडेला मारू लागतो. त्याच वेळेस आता लगेच ते इन्स्पेक्टर साहेब असतात, ते म्हणू लागतात, राया थांब, तू कायदा हातात घेऊ शकत नाही, जयला जी काही शिक्षा द्यायची ती आम्ही देणार, आता याला जी काही शिक्षा होणार ती कायद्यानेच, आणि आता याला आम्हीच धडा शिकवणार. असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर साहेब रागानेच घोरपडेकडे बघू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा सर, माझं ऐकून घ्या. त्यावर लगेच ते सर म्हणू लागतात, नाही घोरपडे, तुझी यात चूक आहे, त्यामुळे आम्ही तुला आता आठ दिवसांकरता तुझ्या नोकरीवरनं सस्पेंड करत आहोत. तुझी वर्दी आता तुझ्यापासून हिसकावून घेण्याची वेळ आली आणि या आठ दिवसात आम्ही सखोल चौकशी करू आणि यात जर तुझी खरंच चूक असेल, तू हे सगळं मुद्दामून नाटक करून या मुलीला फसवत असेल, हे जर सिद्ध झालं ना घोरपड्या, तुझी वर्दी कायमची तुझ्यापासनं दूर जाईल, तुझी नोकरी तुझ्यापासनं दूर जाईल, तुला बडतर्फ केलं जाईल. आता मात्र घोरपडेला धक्काच बसतो. अरे बापरे, मंजिरी आणि रायाने माझ्या नोकरीला कलंक लावलाय, मला माझ्या जागेवरनं हड दूर केलंय, मी सोडणार नाही यांना. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए जय चल पटकन, असे म्हणून आता ओढतच जयला इन्स्पेक्टर साहेब घेऊन जातात. त्यामुळे आता लगेच मंजिरी आणि राया दोघेही एकमेकांकडे बघू लागतात, कारण आता जो पापी दोषी माणूस असतो ना त्याला शिक्षा झालेली असते. तेव्हा लगेच आता राया मंजिरी एकमेकांकडे बघत असतानाच डिफिकल्ट डंकी ईशा नाना सगळे राया मंजिरीजवळ येऊन उभी असतात. आता सर्वजण मात्र त्या घोरपडेकडे बघत असतात. तर आता इकडे रायाने म्हटल्याप्रमाणे मिस फायरचं पावित्र्य सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे आता विजयाची गुढी उभारण्याची वेळ आलेली असते. आता सर्व गावकरी, मंजिरी, राया, जीजी, नाना सगळे मिळून आता इथे विजयाची गुढी उभारू लागतात. छान अशी गुढी सगळ्यांनी उभारलेली असते. जीजी, मंजिरी सर्वजण आता गुढीची पूजा करतात, दर्शन करतात. मंजिरी तर रायाकडे एकटक बघत असते. नाना जीजी खूपच खुश असतात. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये घोरपडे आपल्या खुर्चीवरती बसलेला असतो. त्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्याला आठवतं की मंजिरीने, जीजीने, नानाने, ईशाने सगळ्यांनी त्याचं थोबाड सणासण गावकऱ्यांसमोर फोडलेलं असतं. आता गावात त्याची कसली इज्जत वगैरे काहीच उरलेलं नसतं. सगळं काही त्याचं तोंड काळं झालेलं असतं. तेवढ्यात आता लगेच हवालदार कदम येतो आणि म्हणू लागतो, जय सर, तुम्हाला तुमची वर्दी, तुमचं सगळं काही जे सामान आहे ते आमच्याकडे सोपवावं लागेल. आता तुम्हाला तुमच्या नोकरीवरनं सस्पेंड केलं आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए आता तू मला ऑर्डर देणार का कदम, तू मला सांगणार आता? तेव्हा हवालदार कदम म्हणू लागतो, सर हे सगळं मी नाही सांगत आहे, मोठ्या सरांची ऑर्डर आहे, त्यामुळे मला ती पार पाडावीच लागेल. तेव्हा लगेच आता जयला मात्र पुन्हा आठवू लागतं, मंजिरी, जय, तू पुन्हा एका मुलीच्या बाईच्या नादाला लागणार नाही, त्यामुळे तुला ही शिक्षा, असे म्हणून आता सणासण सगळ्यांनी घोरपडेचं तोबाड फोडलेलं असतं. हे सगळे क्षण आता त्याला आठवत असतात. त्याच वेळेस आता लगेच हवालदार कदमला दुसरा हवालदार म्हणू लागतो, अरे राया म्हटल्याप्रमाणे समद तसंच घडलं रे, बरोबर रायाने या घोरपडे सरांची वर्दी त्यांच्याकडनं हिसकावली. आता जयने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सगळ्यांना माज आलाय, माजलेच सगळे, पण एका एकाची गुरमी काढणार, सोडणार नाही मी, असं काहीतरी करणार ना, प्रत्येकाचा माज उतरेल, सोडणार नाही. त्याच वेळेस आता रागातच जय तिकडे बाहेर जातो, तेच आतमधल्या रूममध्ये जातो आणि कपाटातनं त्याची वर्दी वगैरे सगळं काही घेऊन येतो आणि लगेच तिथे हवालदार कदमजवळ टेकवतो. आता मात्र जय खूपच भडकलेला असतो. तर इकडे मंजिरी, राया सगळेजण खूपच खुश असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता घोरपडेच्या हातनं त्याची नोकरी तर गेलेली असते, पण आता मंजिरी आणि रायाला धडा शिकवण्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल, गुपचूप बसून चालणार नाही. त्यासाठी आता घोरपडेने निक्कीला फोन केलेला असतो. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, हा बोल ना जय, कशासाठी फोन केलाय? तेव्हा जय म्हणू लागतो, मला ना दोन जणांचं काम तमान करायचं आहे, त्यामुळे मला तुझी मदत हवी. तेव्हा निक्की म्हणू लागते, बोल. ही निक्की केव्हाही तयार असते, मी तुझी नक्की मदत करेल. आता मात्र मंजिरीला धडा शिकवण्यासाठी इथे जयने आता निक्कीची साथ हाताशी धरलेली असते. मंजिरी आता आपल्या दुकानासमोर असते. तिथे चादरीचे काही बॉक्स असतात, ते मंजिरी उचलत असते. त्याच वेळेस निक्कीची गाडी येते आणि आता मंजिरीला उडवणार. त्याच वेळेस राया येऊन मंजिरीला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.